अपेक्षा तो न्यायाचीही आहे शंभर टक्के, जसं की आता राज पण अ, असे लोक जे राजकारणमध्ये बसलेले आहे, खोटा शपथपत्र देऊन, दमदाटी करून आणि अ, इलेक्शन इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे. आणि ज्याच्यासाठी मी अ, ये याचिका टाकली आहे आणि शंभर टक्के याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. ज्याचा ज्याचे जसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे, तसंच मला अपेक्षा आहे की शंभर टक्के याच्यामध्ये, ये याचिकामध्ये शंभर टक्के धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परळीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे.
करुणा मुंडे शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल केली आहे. यामध्ये माझ्या नावाची माहिती लपवल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावरूनच धनंजय मुंडे यांची आमदारकी जाणार आणि परळीत पुन्हा पोटनिवडणूक लागेल असं करुणा शर्मा यांनी म्हटलंय.